नमस्कार श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांनी संबंध चांगले ठेवल्यामुळे सर्वांचे लाडके राहाल तुमच्या योजनांवर काम करण्यासाठीही चांगली वेळ आहे तुमच्या प्रयत्नातून तुम्हाला चांगले परिणाम मिळू शकतात गरजूंना मदत केल्याने तुम्हाला मानसिक आणि आध्यात्मिक आनंद मिळू शकतो कोणतीही समस्या देखील सोडवली जाई आज तुम्ही पैशांचे व्यवहार काळजीपूर्वक करा मानसिक शांतीसाठी एकांतात वेळ घालवा जवळच्या नातेवाईकासोबत वादग्रस्त प्रकरण अधिक गुंतागुंतीचे होऊ शकते त्यामुळे शांत राहा आजचा उपाय आज हनुमान चालिसा पाठ करा वृषभ राशी आज या राशीचे लोकांचा कामाचा विस्तार होईल आणि पैसे मिळवणे सोपे होईल काळ आनंदाने भरलेला असेल तुम्हाला चांगली बातमी मिळेल आणि रखडलेल्या कामांना गती मिळेल मालमत्तेतून लाभ होईल नोकरीच्या नवीन संधी मिळतील आणि तुम्हाला व्यवसायासाठी बाहेर जावे लागेल अधिकाऱ्यांशी वैचारिक संघर्ष संभवतो मित्रांसोबत वेळ घालवा गुडघ्यांमध्ये अस्वस्थता आणि डाव्या पायाच्या बोटांमध्ये वेदना होऊ शकते प्रेमसंबंधांमध्ये नकारात्मक अनुभव येऊ शकतात वैवाहिक जीवन आनंदी राही आजचा उपाय आज हनुमान चालीसा पठण करा मिथुन राशी आज या राशीचे लोकांच्या इच्छेनुसार दिवस जाई तुम्हाला एखाद्या खास व्यक्तीकडून सल्ला आणि मार्गदर्शन मिळेल सामाजिक संपर्कातून तुम्हाला काही विशेष बातम्या मिळतील कुटुंबासोबत एखाद्या कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल आज तुम्ही कोणत्याही प्रकारच्या वादग्रस्त परिस्थितीवर रागावू नका ते टाळण्याचा प्रयत्न करा कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी त्याचे नियोजन केल्यास यश मिळण्यास मदत होईल वैयक्तिक कामांवर लक्ष केंद्रित करा आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा कर्क राशी आज या राशीच्या लोक घर बदलण्याचा किंवा मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर संबंधित कामे पुढे जाऊ शकतात यावेळी वैयक्तिक कामे ऊर्जेने पूर्ण करण्याचा उत्साह असेल विद्यार्थ्यांना त्यांच्या कोणत्याही विषयाशी संबंधित समस्यांचे निराकरण मिळेल आज तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रवास पुढे ढकलण्याचा सल्ला दिला जाईल त्यामुळे वेळ आणि पैशाचे नुकसान होईल अनोळखी लोकांवरही विश्वास ठेवू नका मित्र किंवा नातेवाईकांसोबत आपल्या क्षमतांची पूर्ण काळजी घ्या आजचा उपाय आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा सिंह राशी आज या राशीचे लोकांना रखडलेली कामे पुन्हा सुरू करण्यासाठी दिवस चांगला आहे उत्पन्न चांगले होईल आणि चांगली बातमी मिळेल संवयस्कांमध्ये चांगली कामगिरी करा योजना यशस्वी होतील आणि नवीन कार्य साध्य होईल सुखद प्रवासाची शक्यता आहे व्यवसाय चांगला राहील आणि नोकरीत बढतीची संधी मिळेल ताप खोकला आणि व्हायरल इन्फेक्शन होण्याची शक्यता असते प्रियकराचे वर्तन सहकार्यपूर्ण राहील वैवाहिक जीवन आनंदी राहील आजचा उपाय आज गणपतीला दुर्वा अर्पण करा कन्या राशी आज या राशीच्या लोकांचे वैचारिक देवाणघेवाण होऊन प्रश्न सुटतील कोणतेही काम करण्यापूर्वी त्याच्याशी संबंधित माहिती मिळवा त्यामुळे काम सहज होईल योजनेवर काम करण्यासाठी दिवस चांगला आहे आज तुमचे वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित काही वाद असतील तर ते शांततेने आणि परस्पर सोडवण्याचा प्रयत्न करा अनिश्चिततेच्या बाबतीत वडिलांचा सल्ला घ्या तुम्हाला यश नक्कीच मिळेल आजचा उपाय आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा तुला राशी आज या राशीचे लोकांना काही खास लोकांना भेटण्याची संधी मिळेल ज्याचा फायदा होईल या संधींचा योग्य फायदा घ्या तुमची प्रतिभा आणि क्षमता यांचा पुरेपूर वापर करण्याची संधी मिळेल कुटुंबासोबत धार्मिक कार्यात वेळ जाईल आज तुम्ही जास्त जबाबदाऱ्यांमुळे तुमची वैयक्तिक कामे मध्येच अडकू शकतात तुमचे काम लोकांसोबत शेअर करणे चांगले राहील दाखविण्याच्या तुमच्या प्रवृत्तीमुळे विचार न करता अनावश्यक खर्च करू नका त्यामुळे लोकांमध्ये मत्सराची भावना वाढेल आजचा उपाय आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा वृश्चिक राशी आज या राशीचे लोक अपेक्षित यश मिळण्यात साशंकता राहील हवे तसे उत्पन्न मिळणार नाही कामात असंतोष राहील मुलांची चिंता राहील नवीन लोक फसवणूक करू शकतात सावध राहण्याचा सल्ला दिला जातो कुटुंबात वैचारिक मतभेद होऊ शकतात व्यवसाय सामान्य राहील आणि नोकरीत आळस राहील तुम्हाला कामात रस राहणार नाही आणि कामे अपूर्ण राहू शकतात सांधेदुखी आणि पोटाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात तुमचे तुमच्या जोडीदाराशी सौहार्दपूर्ण संबंध असतील आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे धनु राशी आज या राशीच्या लोकांची ग्रहांची स्थिती आणि नशीब साथ देत आहे राजकीय संबंध दृढ करा ही नाती तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील आज तुम्ही नकारात्मक विचारांना तुमच्यावर हावी होऊ देऊ नका धार्मिक कार्यात मन गुंतल्याने आराम मिळेल योग्य वेळी आलेल्या संधींचा वापर करणे महत्वाचे आहे तुमच्या वर्तनात बदल घडवून आणणे महत्वाचे आहे इतरांच्या बाबतीत धवळाढवळ करू नका आजचा उपाय आज सूर्याला जल अर्पण करा मकर राशी आज या राशीच्या लोकांना कामात समाधान मिळेल आणि उत्पन्नही पूर्वीपेक्षा चांगले राहील घर आणि कामाच्या ठिकाणी अंतर्गत वाद संपुष्टात येतील तुम्हाला मित्रांकडून सहकार्य मिळेल आणि कुटुंबातील सदस्य मैत्रीपूर्ण असतील लिक्विड्सच्या व्यापायांना फायदा होईल आणि अधिकारी त्यांच्या नोकरीत समाधानी राहतील संशोधन कार्यात रस वाढेल परंतु कुटुंबासाठी वेळ काढणे कठीण होईल विनाकारण वाद निर्माण होऊ शकतात आजचा उपाय आज आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा कुंभ राशी आज या राशीचे लोकांची प्रलंबित कामे अनुभवी व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण होतील यामुळे तुमची कामाची क्षमता वाढेल धार्मिक कार्यात रुची राहील आज तुमचे वैयक्तिक बाबींबाबत शेजायांशी वाद वाढू शकतात रागावर नियंत्रण ठेवा प्रवासाशी संबंधित कोणताही कार्यक्रम पुढे ढकलण्याचा सल्ला दिला जातो जोखमीच्या कामांपासून दूर राहा आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा मीन राशी आज या राशीच्या लोकांनी सामाजिक आणि राजकीय कार्यांपासून अंतर ठेवा वेळ वाईट असेल मनाने घेता मनाने निर्णय घ्या जुने उधारीचे पैसेही आज मिळू शकतात आज तुम्ही अनोळखी व्यक्तींशी व्यवहार करताना काळजी घ्या खर्चावर नियंत्रण ठेवा यामुळे तुमची आर्थिक व्यवस्था सुधारेल विद्यार्थ्यांमध्ये अभ्यास करताना एकाग्रतेची कमतरता असेल आजचा उपाय आज दुर्गा चालिसाचे पठण करा